श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. हिंदू धर्मात श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो, कारण श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अतिशय वेगवेगळे आहे. मात्र यातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण हा महादेवाच्या पूजेसाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावण महिन्यात महादेवाशिवाय देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते. या काळात महादेवाची, शंकराची मनोभावे पूजा केल्यामुळे आपल्याला सकारात्मक फळ मिळते. हा संपूर्ण महिना महादेवाला समर्पित आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यंदा श्रावण महिना कधीपासून सुरू होतोय, यावर्षी 4 की 5 सोमवार आलेले आहेत, तसेच यावर्षी श्रावणाची सुरुवात आणि शेवट कधी असणार आहे, त्याचबरोबर कोणता सोमवार किती तारखेला आणि कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ आपल्याला व्हायची आहे, अशी श्रावण महिन्याबद्दल म्हणजे श्रावण सोमवारबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हिंदू पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासारंभ होतो, म्हणजे श्रावण महिन्याला सुरुवात होते. तर यंदा श्रावण महिना हा 25 जुलै 2025 रोजी सुरू होईल आणि 23 ऑगस्ट 2025ला श्रावणी अमावस्येने हा श्रावण महिना संपणार आहे. तर यंदा आपल्याला श्रावण महिन्यामध्ये शंकराची, भगवान महादेवाची पूजा, उपासना आणि भक्ती करण्यासाठी 4 सोमवार आपल्याला मिळणार आहेत. म्हणजे यावर्षी श्रावण महिन्यामध्ये एकूण 4 सोमवार आलेले आहेत. तर त्या 4 सोमवारच्या तिथी सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात. तर पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलै 2025 रोजी असणार आहे. दुसरा श्रावणी सोमवार 4 ऑगस्ट 2025 रोजी असणार आहे. तिसरा श्रावणी सोमवार 11 ऑगस्ट 2025 रोजी असणार आहे आणि चौथा शेवटचा श्रावणी सोमवार हा 18 ऑगस्ट 2025 रोजी असणार आहे. तर अशा प्रकारे यावर्षी आपण 4 श्रावणी सोमवारचे व्रत करणार आहोत. श्रावण महिना सुरू झाला की या महिन्यात अनेक प्रकारचे अनेक महत्त्वाचे व्रत वैकल्य केले जातात, जसे की मंगळागौरीचे पूजन असेल, ज्योतीचे व्रत असेल, नागपंचमी असेल, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी असे विशेष सण या महिन्यामध्ये साजरे केले जातात. त्याचबरोबर श्रावण महिन्यातले सोमवार हे अत्यंत पवित्र मानले जातात. या दिवशी शिवभक्त महादेवाची विशेष साधना, उपासना करतात. या काळात केलेली उपासना विशेष फलदायी मानली जाते. त्याचबरोबर अनेक जण लग्न झाल्यानंतर सलग पहिली 5 वर्ष महाराष्ट्रातील स्त्रिया शिवामुठीचे व्रत करतात. या व्रतात श्रावणातील सर्व सोमवारी उपवास केला जातो. शिवपूजन करून शिवलिंगावरती प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहिली जाते. प्रत्येक सोमवारी क्रमाने एकेका धान्याची एक मूठ वाहिली जाते. ही मूठ वाहताना आपल्याला एखादा शिवाचा मंत्र म्हणायचा असतो किंवा शिवामूठ म्हणण्याचा सुद्धा मंत्र वेगळा आहे, तोही तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर 5 वर्ष हे व्रत पूर्ण केल्यानंतर त्याचे उद्यापन करायचे असते किंवा तुम्हाला फक्त 5 वर्ष करायचे नसेल, सलग तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार प्रत्येक वर्षी तुम्हाला हे शिवामुठीचे व्रत करायचे असेल तर तुम्ही तसंही करू शकता.
म्हणजे तुम्ही प्रत्येक वर्षी शिवामूठ ही शिवपिंडीवरती वाहू शकता. तर आता आपण पाहूया की कोणत्या सोमवारी कोणत्या धान्याची शिवामूठ आपल्याला शिवलिंगावरती व्हायची आहे. तर पहिल्या सोमवारी म्हणजेच 28 जुलैला तांदळाची शिवामूठ शिवलिंगावरती व्हायची आहे. दुसऱ्या श्रावण सोमवारी म्हणजे 4 ऑगस्टला तीळ ही शिवामूठ आपल्याला शिवलिंगावरती व्हायची आहे. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजे 11 ऑगस्टला आपल्याला मूग ही शिवामूठ शिवलिंगावरती व्हायची आहे. तसेच चौथ्या आणि शेवटच्या श्रावणी सोमवारी 18 ऑगस्टला आपल्याला जवस ही शिवामूठ व्हायची आहे. आणि आपल्याकडे पाचवा श्रावणी सोमवार आला तर आपण सातूही शिवामूठ वाहण्याची परंपरा आहे. परंतु यावर्षी 4च श्रावण सोमवार आलेले आहेत, त्यामुळे पाचवी शिवामूठ वाहण्याची गरज नाही, म्हणजेच सातूही शिवामूठ आपल्याला व्हायची गरज नाही. तर अशा प्रकारे सोमवारच्या शिवपूजनानंतर शिवामूठ वाहण्याची परंपरा आपल्याकडे आहे. तर या श्रावण महिन्यातील सोमवारी केलेली पूजा आणि व्रत याचे तात्काळ फळ मिळते असे म्हणतात. भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्यामुळे इच्छित वरदान मिळते, वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात, संतती, सुख, आर्थिक लाभ, रोग यापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्रावण सोमवारचे व्रत खूप फायदेशीर मानले जाते. भगवान शिवाच्या या आवडत्या महिन्यात विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी संपूर्ण श्रावण सोमवार उपवास व पूजा करतात. श्रावण सोमवार हा भगवान शंकरांना प्रसन्न करण्याचा दिवस आहे. त्यामुळे या सोमवारी केलेली पूजा, शिवामुठीचे व्रत केल्याने लवकर फळ आपल्याला मिळते. त्याचबरोबर काही विवाहित स्त्रिया श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे व्रत करतात. काही मुली इच्छित पती मिळवण्यासाठी आणि भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचे व्रत करतात. श्रावणात कावड यात्रा देखील खूप प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे या श्रावण महिन्यात अनेक सण व्रतवैकल्य केली जातात, कारण हा श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावण महिन्यात नागपंचमी या पहिल्या सणाने सणांची सुरुवात होते, तर बैलपोळा हा शेवटचा सण या महिन्यामध्ये साजरा केला जातो. श्रावण महिना हा महादेवांचे पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रावण सोमवारी महादेवाच्या शिवशंकराच्या पिंडीवरती जलाभिषेक, दुग्धाभिषेक तसेच रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो. तसेच प्रत्येक सोमवारी महादेवावरती वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचेही महत्त्व खूप वेगळे आहे. त्याचबरोबर दानाचीही परंपरा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिन्याविषयी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. यापुढे सुद्धा तुम्हाला श्रावण महिन्यातील सोमवारी म्हणजेच प्रत्येक सोमवारी घरी किंवा मंदिरात जाऊन तुम्ही शिवशंकराची पूजा कशी करावी, श्रावणी सोमवारचे व्रत, उपवास कसा करावा, श्रावण सोमवारी वाहिली जाणारी शिवामूठ कशी व्हायची, असे वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आणि त्यांनाही असे छान छान धार्मिक सणांशी रिलेटेड व्हिडिओ पाहता येतील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.